नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचा ॲप डाउनलोड करा. येत्या 15 ऑगस्टला कल्याण डोंबिवली ह्या महानगरपालिकेच्या क्षेत्रात कत्तलखाने म्हणजे 14 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून 15 ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत म्हणजे 24 तास बंद ठेवण्याचं एक आदेश काढण्यात आलेला आहे. आणि शासनाचाच या संदर्भातला जो पूर्वीचा आदेश आहे त्या अनुषंगाने म्हणजे 1988चं जवळपास हे परिपत्रक आहे जुनं, त्या अनुषंगाने हा आदेश काढल्याचं सांगण्यात येतं. आता खरं तर वारंवार असे काही आदेश निघत असतात. 2 ऑक्टोबर गांधी जयंतीच्या दिवशी असो, 15 ऑगस्ट 26 जानेवारी असो, या दिवशी दारूचे दुकानं बंद ठेवण्यात येतात. आता हे सगळं का आहे, कसं आहे, बरोबर आहे, चूक आहे, दारू पिणाऱ्यांना काय दारू पिण्याचं स्वातंत्र्य नाही का, असा मुद्दा नाही आहे. वेगवेगळे असे काही निमित्तानं काय निर्णय घ्यावा, एखाद्या वेळेस चुकीचा निर्णय असला तरी तो शासनाने जेव्हा घेतलेला निर्णय असतो तेव्हा ते सगळ्यांना पाळणं बंधनकारक आहे. तसं जर तुम्हाला संविधान बचाव म्हणायचं असेल, हातामध्ये संविधान घेऊन नाटकं करायची असेल तर किमान तुम्हाला सरकारचे जे काही अध्यादेश आहेत आणि ते कुठल्याही विसंगत पद्धतीनं नाही आहेत, म्हणजे म्हणून तोचा जो मी जुना संदर्भ 1988च्या परिपत्रकाचा काढतो तेव्हा काही भारतीय जनता पक्षाचं सरकार देशातही नव्हतं आणि राज्यातही नव्हतं. तथाकथित शरद पवार गटाचे महान नेते जितेंद्र आव्हाड यांनी असं आवाहन केलं की मी हे पाळणारच नाही आणि मी 15 ऑगस्टला मांस खाऊनच दाखवतो. मुद्दा तुम्हाला मांस खायचे नाही, तुम्ही नॉनव्हेज व्हेजिटेरियन म्हणजे मांसाहारी आहात नाही, हा फार छोटा आहे. मुद्दा असा आहे की 15 ऑगस्टचं महत्त्व कसं आहे आणि काय आहे, मनुवादींपासून सुटका करून तिरंगा कसा फडकला किंवा त्याच्याही आधी मनुवादाचा पराभव करून इंग्रजांचा युनियन जॅक कसा शनिवार वाड्यावरती कसा फडकला असे कौतुक सांगणारे कोरेगाव भीमा ह्या त्या एल्गार परिषदेमध्ये, त्या कोरेगाव भीमाच्या विषयाच्या निमित्तानं एल्गार परिषदेमध्ये काय घोषणा झाल्या होत्या आणि काय बोंब झाली होती, कोरेगाव भीमाचा लढा कसा झाला आणि मनुवादी म्हणजे ब्राह्मण सगळे पेशवे कसे कापून काढले, 500 महारांनी सगळ्या पूर्णपणे पेशव्यांच्या सैन्याचा पराभव वगैरे कसा केला, तुम्ही सांगत होते ना सगळं. मी ते मान्य करतो, त्याच्यावरती चर्चा नंतर करूत किंवा आताच्या व्हिडिओचा विषय नाही. म्हणजे तुम्ही सगळे काय सांगत होते, इंग्रजांचं राज्य कसं मोठं का, तर त्यांनी आधीची पेशवाई गाडली म्हणून. बरं, मग आता ह्या इंग्रजांच्या विरोधामध्ये ज्यांनी लढाई करून स्वातंत्र्य मिळवलं मग त्याच्यामध्ये कोणाला महत्त्व द्यायचं? आधीची पेशवाई खरं तर ती मराठीशाही होती. पेशवाई हा शब्द फक्त बोली भाषेतला आहे.
रियासत जी लिहिलेली, मराठा रियासत लिहिलेली सरदेसाईंनी, जशी मुघल रियासत लिहिलेली, ब्रिटिश रियासत लिहिलेली, तशी पेशवाई रियासत लिहिलेली नाही. पेशवाई रियासत नावाचा पेशवाई नावाची गोष्ट नाहीये अस्तित्वात. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं हे हिंदवी स्वराज्य आहे, जे मराठा साम्राज्य आहे आणि तीच मराठा रियासत आहे. हे राज्य केव्हापर्यंत होतं? तर आजही ती गादी साताऱ्याला आहे. पेशव्यांची गादी नाहीये. कोणी पेशव्याचे वंशज कुठल्या गादीवरती बसलेले नाहीयेत. पण बुद्धिभ्रम कसा करायचा बघा. जर तुम्हाला हे महत्त्व असेल 15 ऑगस्टचं, 26 जानेवारीचं, महाराष्ट्राच्यासाठी 1 मेचं, किंवा आत्ता नवीनचा जो दिवस जाहीर झालेला 17 सप्टेंबर, आता लवकरच आहे तो, आणि त्या दिवशी राष्ट्रीय झेंडावंदनासारखी कशी सुट्टी आणि तिथं सगळं राष्ट्रीय झेंडावंदन कसं व्हावं, मग तुम्हाला त्या दिवसाचं महत्त्व नाही. किमान 15 ऑगस्ट हा एक पवित्र दिवस आहे, सणासारखं त्याचं तुम्ही संविधानाच्या प्रमाणे, पुन्हा आपल्या मराठी पंचांगाप्रमाणे किंवा आपलं जे सगळं जुनं पंचांग आहे त्याच्याप्रमाणेचे दिवस, तारीख, तिथी नाही आहे ती. 15 ऑगस्ट 1947 ही तिथी कोणी काढली शोधून? कुठल्या ब्राह्मणानं मुहूर्त काढून दिला होता? कोणी सांगितलं होतं नेहरूच्या कानामध्ये जाऊन गुपचूप की या दिवशी झेंडा फडकवा म्हणून? हे सगळं नवीन ह्याच्याप्रमाणे झालं ना. तुम्ही मानता ना, ज्या बाबासाहेबाचं सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही नाव घेता त्या बाबासाहेबाच्या संविधानानेच ही सगळी चौकट घालून दिली ना. मग 15 ऑगस्टच्या निमित्तानं जर असं कोणी एखादं परिपत्रक काढलं असेल त्याच्या नावानं बॉम्ब मारायची काय कारण आहे, गरज काय त्याची? आणि इतकं टोकाला जायची गरज नाही ना. कत्तलखाने 24 तास बंद ठेवले असतील 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवरती, तर त्याच्यामध्ये एवढं बोंब मारायला काय झालं? आणि तसंही श्रावणच आहे, म्हणजे जे एरवी मांसाहार करणारे लोक सुद्धा बहुतांश लोक हे श्रावणामध्ये, म्हणजे मांसाहार करणाऱ्यापैकी म्हणतो, शाकाहारी तर सोडूनच द्या, जे मांसाहारी आहेत ते बहुतांश लोक श्रावण पाळतात, श्रावणामध्ये मांसाहार करत नाहीत. आणि तसंही 15 ऑगस्ट श्रावणातच आलेला आहे. मग ह्या परिपत्रकाच्या विरोधात जाऊन मी रस्त्यावरच मांस कसं जसं त्या केरळमधल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं, गोमांसावर बंदी कशी घातली, तर आम्ही रस्त्यावरतीच गोमांस कसं शिजवतो आणि कसं खाऊ घालतो दुसऱ्यांना. काय मिळवायचं तुम्हाला ह्याच्यातून? काय नेमकं हे करायचं? म्हणजे आत्ताचे दोन प्रसंग असे घडले, त्याच्या तुम्ही बाजूना काय असा की विरोधी असा असा मुद्दा नाहीये. त्या हत्तीणीच्या बाबतीतलं प्रकरण होतं आणि कबुतरांच्या बाबतीतलं. जैन संघटनांनी त्यांच्या अस्मिता दुखावल्या किंवा त्यांच्या अस्मितेचा विषय म्हणून त्याचा इश्यू मोठा केला, त्याच्या नावाने हे बोंबा मारणारे, त्यांनी याचं उत्तर द्यावं. मग आता ह्या प्रत्यक्ष मांसाहाराच्या संदर्भामध्ये श्रावणामध्ये तमाम हिंदूंच्याच, फक्त जैनांच्या नाही किंवा सगळ्यांच्याच भावना एका विशिष्ट पद्धतीनं तीव्र असताना श्रावणाच्या काळामध्ये एका दिवसाची फक्त कत्तलखान्यावरती बंदी घातलेली.
24 तास एरवी तुम्ही ड्राय डे म्हणता आणि दारूचे दुकानं बंद ठेवता आणि त्याचं समर्थन करणारे हे लोक आहेत. मग तुम्हाला कत्तलखान्यावरच्या बंदीवर तर नेमका राग कशामुळे आला? म्हणजे ही जी मानसिकता आहे ना, ह्याच्यावरती माझा आक्षेप आहे. मी स्वतः पूर्णपणे शाकाहारी आहे, पण मला कोणाच्याही त्याच्या त्याच्या मांसाहाराचं समर्थन मी करेल तरीसुद्धा, त्याचा त्याचा हक्क आहे, प्रत्येकानं काय खायचं ते खावं. पण जर उद्या शासनाने अशा पद्धतीचे किंवा मी ज्या ज्या काही गोष्टी पाळतो त्याही गोष्टींच्या बाबतीमध्ये उद्या शासनाने जर काही बंधन घातली तर ती मला पाळावी लागतील, स्वतंत्र भारताचा नागरिक म्हणून आणि संविधान तुम्ही पाळणार आहात म्हणून. अगदी मी मागं पण एक उदाहरण दिलं होतं की आम्ही आंदोलन केलं, हे आंदोलनाची पूर्वसूचना पोलिसांना दिलेली नव्हती, परिणामी आमच्यावरती गुन्हे दाखल झाले, तुरुंगात जावं लागलं, अक्षरशः जामीन नाकारले तर तुरुंगात रात्र काढावीच लागली तर काढावी लागली. ह्याला काही पर्याय नाही दुसरा, त्याच्याबद्दल तक्रार नाही करता येणार. उद्या तुम्हाला संविधानाने ज्या ज्या काही तुमच्या चौकटीमध्ये तुम्हाला बसवलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बसावं लागेल. बरं, एखाद्या वेळेस तुम्ही एका साध्या सत्यासाठी देता यावा पंचप्राण अशी जी ओळ आहे ना, सारे काही देता यावे काही राहू नये हाती, यावी लाविता कपाळी भक्ती भावनेने माती. तर त्या कवितेमध्ये जो संदर्भ आहे, एका साध्या सत्यासाठी सारा अंधारच प्यावा अशी लागावी तहान, एका साध्या सत्यासाठी देता यावे पंचप्राण. असा जर काही विशुद्ध हेतू जितेंद्र आव्हाडांचा असला असता तर कळू शकला असता. हे बदमाश असे आहेत की सेव गाजा म्हणून टी शर्ट घालून फिरतात आणि यांना प्रत्यक्ष आपल्या देशामधल्या जेव्हा काश्मीरी पंडितांना तिथून हाकलून दिलं, त्यांचं नरसंहार झाला, तेव्हा ह्यांना सेव काश्मीरी पंडित असं नाही टी शर्ट घाला वाटलं. बांगलादेशमध्ये जेव्हा हिंदूंवर अनन्वित अत्याचार झाले, मंदिरं फोडली, तिथे हत्या झाल्या, तेव्हा सेव बांगलादेशी पंडित हिंदू असं नाही ह्यांना टी शर्ट घाला वाटले. इशरत जहासारख्यांच्यासाठी हे ॲम्ब्युलन्स वाटणारे लोकही तिच्या नावानं. अडचण इथे आहे. एका साध्या सत्यासाठी जर ह्यांनी इतकं मोठं स्वतःचं सगळं पणाला लावलं असतं तर आपण किमान समजून तरी शकलो असतो. जितेंद्र आव्हाड जी ढोंग करायला लागलेत मांसाहाराच्या निमित्तानं, श्रावण चालू आहे, 15 ऑगस्ट सारखा अतिशय पवित्र असा दिवस आहे, त्या निमित्तानं जर कल्याण एका महानगरपालिकेच्या क्षेत्रातला विषय आहे, त्यांची काय स्थानिक कारणं असतील ती वेगळी, फक्त 24 तास कत्तलखाने बंद राहणार आहेत. एरवी तुम्ही तुमचं कुठून आणलेलं मांस असेल आणि घरच्याच घरी खात असेल तर कोण विचारत बसायला लागले तुम्हाला? पण नाही, गोंधळ करायचा, तो विषय आरडाओरडा करून हे करायचा, त्याची बोंब करायची. म्हणून तर मी म्हणतो ना की हे सगळे भाजपचीच बी टीम आहेत. हे असं काही आक्रस्ताळेपणा करतात, त्याच्यामुळे बाकीचा पुढचा काही प्रचार करायची गरजच पडत नाही. ह्यांनीच अर्ध्यापेक्षा वरती काम करून टाकलेलं असतं. जसं आम्ही आता कालच व्हिडिओ केला त्या बिहारच्या प्रकरणामध्ये SIR special intensify रिव्हिजनच्या बाबतीमध्ये आधी ह्यांनी एवढी बोंब केली आणि नंतर ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी त्या कर्नाटकचा विषय घेऊन बोंब केली, ते आपोआपच मूळ उद्देशाच्या विरोधात गेले, त्यांचं त्यांचं भाजपचंच काम सोपं होऊन गेलं सगळं.
आता जितेंद्र आव्हाडांनी कारण नसताना ह्या सगळ्या कत्तलखान्याच्या 24 तासाच्या बंदीवरती जी काही बोंब केली, झालं. यापुढे ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत महानगरपालिकेच्या परिक्षेत्रातल्या, त्याच्यामध्ये ध्रुवीकरणाचं एक मोठं काम त्यांनीच आपण करून दिलं. म्हणजे आता जे काठावरचे हिंदू असतील, जे एखाद्या वेळेस शरद पवारांच्या पक्षाला वास्तविक पाहता त्यांचा Mumbai पट्ट्यामध्ये काहीच कुठे त्यांचं हे नाही, ती गोष्ट वेगळी, किंवा तथाकथित काय लोकशाही काय महाविकास आघाडीला मतदान करू शकले असते काठावरचे म्हणते, त्यांचे त्यांच्या हक्काचे करणारे वेगळे. जितेंद्र आव्हाडांनी ही पण सोय करून टाकली की जे काठावरचे आहेत त्यांना तिकडं भाजपकडे ढकलून दिलेलं बरं. म्हणजे महाविकास आघाडीचा पराभव कसा व्हावा ह्याच्यासाठी हे सगळे व्यवस्थित मन लावून प्रयत्न करतात. म्हणून म्हणलं की ह्या सगळ्या भाजपच्याच बी टीम आहेत की जे त्यांचंच काम व्यवस्थित पद्धतीनं करतात. स्वतः राहुल गांधी असो, ओवेसी असो, नाही तर जितेंद्र आव्हाड असो. बघूयात मनपाच्या निवडणुकीत काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.